आज तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन आज दिव्यांगासाठी सण हा उत्सवाचा सण आहे परंतु आज जागतिक दिव्यांग दिनीच सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने नांदेड जिल्हा परिषद नांदेड महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर महा एल्गार मोर्चाच्या रूपामध्ये यावं लागलं याला एकमेव कारणीभूत म्हणजे शासन प्रशासन आणि लोकप्रतिनिधी शासन प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्या उदासीन धोरणाविरुद्धचा हा आक्रोश मोर्चा आहे आपण पाहतो आमदार निधी खासदार निधी स्थानिक स्वराज्य संस्थांकडला निधी नागरी स्वराज्य संस्थांकडला निधी असेल हा निधी दिव्यांगावर खर्च केला जात नाही शासन निर्णय निर्गमित केली जातात परंतु त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी केली जात नाही याच्या निषेधार्थ आज हा अकाउश मोर्चा काढावा लागला आज आमदार खासदारांच्या घरावर निधी खर्च करण्यासाठी आक्रोश मोर्चा काढावा लागला अर्ध्यानगर अवस्थेमध्ये भीकमागो आंदोलन करावं लागलं प्रत्येक आमदार खासदारांनी माजी मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही हा निधी खर्च करू परंतु कुठल्या आमदार खासदारांनी माजी मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलं नाही म्हणून आज आमचा हा रोष आहे दिव्यांगांना अंत्योदय सुरक्षा योजनेपत्रिका असेल किंवा घरकुल असेल याच्या व्यतिरिक्त नांदेड जिल्हा हा महाराष्ट्रातील असा जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर दिव्यांग शाळा आहेत या पंच्याहत्तर दिव्यांग शाळा हा दिव्यांग शाळा संहिता दोन हजार अठरा नुसार चालत नाहीत मुख्याध्यापकाचा मुलगा सून एकाच घरातले चार चार सहा सहा जण याच्यामध्ये शाळेमध्ये भरती करून घेतली आज आपण पाहतो नांदेड जिल्ह्यासह भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध अशी मालपाणी शाळा मालपाणी मुकबधीर जी शाळा आहे मगनपुऱ्यामध्ये तिथे आठवी नववी दहावीच्या मुकबधीर विद्यार्थ्यांना माझ्या तिथे शिक्षक नाही आहे विशेष शिक्षक तिथे अवेलेबल नसल्यामुळे माझ्या त्या दिव्यांग विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होते तिथला जो मुनिम आहे तिथं प्रशासक म्हणून तो पाहतो संस्था चालकाला कुठलं माहीत नाही कुठे विशेष शिक्षक तिथे उपस्थित नाहीत त्यामुळं माझ्या जेवढे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होते आमचा मग थेट असा संशय आहे की जर एवढी प्रसिद्ध मालपाणी शाळे जर जार असा गैरप्रकार असेल कुठल्याही मुख्याध्यापक असेल लिपिक असेल क्लार्क क्लास फोर असेल किंवा तो प्रशासक असेल ते जर असे जर भ्रष्ट गुन्हेगारी प्रवृत्तीच्या असतील तर नांदेड जिल्ह्यातल्या इतर चौऱ्यातही चौऱ्याहत्तरही शाळा या दिव्यांग शाळा संहिता दोन हजार अठरा नुसार चालत नाहीत असं आम्ही म्हणून आज आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांना जाब विचारण्यासाठी आलो कारण जिल्हा परिषदेमध्ये असे अनेक विभाग आहेत ज्याच्याकडे दिव्यांगाच्या योजनांची अंमलबजावणी करण्याचे अधिकार आहेत आज मुख्य कार्यकारी अधिकारी इथे नव्हते आम्ही तिथे जाण्यासाठी गेलो असता गेट तिथे बंद केलं गेट बंद केल्यामुळे आम्ही तिथे विनंती केली परंतु गेट काल नसल्यामुळे आम्ही आज इथे रस्ता रोको करत आहे आणि हा रस्ता रोको जो मुख्य कार्यकारी अधिकारी येणार नाही सुरू राहणार यानंतर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालया आम्ही वागतो आम्ही इथून आता जेल बरोबर असेल किंवा कुठलं असेल आम्ही पण माघार घेणार नाही असा आम्ही ठाम निर्णय घेऊन आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आपण पाहतो आम्ही दोन हजार सोळा पासून या जिल्हा परिषदेमध्ये जे काही दिव्यांग शिक्षक का आहेत बोगस दिव्यांग या दिव्यांग बोगस दिव्यांग शिक्षक कर्मचारी अधिकाऱ्यावर त्यांची तपासणी करा फेर तपासणी करून जर बोगस असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून आम्ही दोन हजार सोळा पासून मागणी केली आता कुठे एकशे सत्त्याण्णव मॅडम म्हणत आहेत की एकशे सत्त्याण्णव भोगस आढळले तर त्यांनी अजून उघड केले नाही तर आमची मागणी आहे की जेवढे काही या जिल्हा परिषद अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये ज्यांनी पदोन्नती घेतली असेल किंवा त्यांनी शिक्षक म्हणून जे लागलेत असे जेवढे काही बोगस दिव्यांग शिक्षक आहेत यांच्यावर फसवणुकीचे गुन्हा दाखल करावा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये बेरोजगार दिव्यांगासाठी स्वतंत्र भरती नेमून या बेरोजगार दिव्यांगांना भरती करून द्यावं अनुशा साहित दिवंगत जोड़ा अनुसार ये हमारी मांगनी सर हमारी मांगनी है छह हजार रूपए महीना और आमदार आमजार की जो निधि है वो निधि दे रहे नहीं और घरकुल के बारे में घरकुल दे रहे नहीं और जो गाड़ी है अपंग लोग वो गाड़ी की जगह नहीं दे रहे हम लोग बम्बई तक जाके छह हजार रूपए महीना करो बोले तो हमारे को क्या करे वो लोगों ने अड़ाई हजार रूपए महीना अढ़ाई हजार से क्या होने वाला है आज अपंग बच्चे वाले हो गए किराए से है लोगों घर नहीं है वो घर भी नहीं दे रहे एक तो परेशान कर रहे रोड पे आ जाना पड़ रहा हम लोग रोड से कैसे कहीं तो आज हमारे काम होंगे तो आज ये जो अपंग लोग अपार से बेरोजगार बे है लोग कोई लोग मांग रहे हैं कोई लोग ये कर रहे हैं तो ये लोगों के लिए कारोबार के लिए दुकान जगह धरपूल जो कैंट्रीन में जगह तो ये लोग अपना कारोबार कर सकते हैं ये लोग आगे कैसे आज ये लोग आ हैं तो इसका मुद्दा आप करना चाहिए हमारी मांग ये पहली मांग है घरकुल देना ये लोग दूसरी मांग है पास चक्र निधि का तीसरी मांग है आमदार खादर की निधि है चौथी मांग है राशन कार्ड है पांचवी मांग है जो गाड़े जो फुटपाथ पर जो कारोबार करते वो लोगों को कारोबार के लिए जगह होना कहाँ चलेगा जिला परिषद में एक पहला लगा है इसके बाद निकलेंगे नगर पालिका उसके बाद लिख रहे हैं कला ट्राफी चौथी मांग लिया तहसीलदारहसीलदार तहसीलदार दिव्यांगों ने अपना मोर्चा निकाला था तो हमने सबके घर को गए कल्याणकार सबके घर को गए और अपने हिमाच पाटिल साहब के घर को गए और गोचारे साहब के घर को गए तो क्या बोले थे तीस लाख रुपए मजदूरी करा मैंने अपंग के लिए वो तो तीस लाख कहा गए ये लोग सब आए थे तीस लाख के लिए कहा लोग मेहनत कर रहे कल को ये लोग राहुल सर को बोले राहुल सर क्या हुआ तो राहुल सर को ये लोग तो ये करेंगे तो राहुल सर ये करेंगे राहुल सर को लेके आना पड़ा यहाँ पे सब लोग लेके आ रहे हैं राहुल सर को राहुल सर हमारे लिए है और हम राहुल सर के लिए ये हमारे काम होंगे तो हम ये रोड से नहीं आएंगे और इनको तंग नहीं करेंगे उसके बारे में क्या तो हम इसके बारे में तीन दिसम्बर हमारा जो अपंग दिन है ये हमारा दिन है बोल के आज हमने पूरा मुद्दत करे ये हम रोड पे उतरे ये हमारे पूरे काम हो ना नहीं तो हम क्या करना है तो हम आगे और करेंगे